मित्रांनो, VJSeStudyच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुम्हाला माहितीच आहे, ज्या ज्या वेळेस निवडणुका जवळ येतात किंवा निवडणुकांना राजकीय पक्षांना सामोरं जायचं असतं, तर ते आपली हक्काची मतपेढी आपल्याकडे वळवण्यासाठी वेगवेगळ्या योजना जाहीर केल्या जातात किंवा वेगवेगळी आश्वासनं दिली जातात राजकीय पक्षांच्या जाहीरनाम्यातून. हे आश्वासनं किंवा ह्या योजना कधीकधी व्यवस्थेला कलाटणी देणाऱ्या ठरू शकतात किंवा कधीकधी ह्या खूप सक्सेसफुल ठरत नाही आहेत. अशी जी एक योजना मध्य प्रदेश सरकारनं जाहीर केली होती, त्या योजनेचं नाव आहे लाडली बहना योजना. या योजनेअंतर्गत मध्य प्रदेशमधील महिलांना महिन्याला 1000 रुपये देण्याची तरतूद करण्यात आली होती. त्याच धर्तीवर यावर्षीच्या महाराष्ट्राच्या हंगामी अर्थसंकल्पात एका नवीन योजनेची घोषणा करण्यात आलेली आहे आणि त्या योजनेचं नाव आहे माझी लाडकी बहीण योजना, म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर या योजनेच्या अंतर्गत महाराष्ट्रातील 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिलांना महिन्याला 1500 रुपये म्हणजे 1500 रुपये त्यांच्या अकाउंटवरती जमा केले जाणार आहेत. ही झाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आता तुम्हाला माहिती आहे की सर्व तहसील असेल, सेतू असेल, माही सेवा केंद्र असेल, या केंद्रांवरती लागणाऱ्या डॉक्युमेंटची किंवा कागदपत्रांची परिपूर्तता करण्यासाठी खूप मोठ्या रांगा पाहायला मिळतात. त्याचे व्हिडिओ, त्याचे फोटो तुम्ही सोशल मीडियावरती पाहिलेच आहेत. तर नक्की आज आपण याच योजनेबद्दल बोलणार आहोत, परंतु या योजनेबद्दल बोलण्याच्या अगोदर महाराष्ट्रातल्या महिलांच्या परिस्थितीवरती प्रकाशझोत टाकणं खूप महत्त्वाचं आहे. वेगवेगळ्या न्यूजपेपर्स असतील, सोशल मीडिया असेल किंवा तुमची प्रिंट मीडिया असेल, या माध्यमातून या महिलांबद्दलच्या परिस्थितीचं एक विद्राव्य सत्य तुमच्यासमोर मांडण्याचा वेगवेगळ्या चॅनल्सने प्रयत्न केलेला आहे. तर ह्या वेगवेगळ्या आर्टिकल्सचा आधार घेऊन एक वेगळा व्हिडिओ तुमच्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे. सर्वप्रथम आपण 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातली महिलांची स्थिती पाहूया नक्की काय आहे. महाराष्ट्रातली जी एकूण लोकसंख्या आहे 2011च्या जनगणनेनुसार, तर ती लोकसंख्या आहे 11.24 कोटी, म्हणजेच 11,23,74,333. याच्यामध्ये पुरुषांचं प्रमाण आहे 58,00,243 आणि स्त्रियांचं प्रमाण आहे 54,00,131. म्हणजे जवळजवळ 50% लोकसंख्या ही स्त्रियांची आहे. आणि मी म्हणतो त्याप्रमाणे सकाळी सायंकाळी 6 नंतर जर का निम्मी लोकसंख्या महाराष्ट्रातलीच नव्हे तर भारतातली निम्मी लोकसंख्या ही जर का कर्फ्यूमध्ये जाणार असेल, तर हा प्रश्न फक्त वुमन राईट्सचा नाही आहे, तर हा प्रश्न ह्युमन राईट्सचा सुद्धा आहे. महाराष्ट्रातलं लिंग गुणोत्तर जर का पाहायचं झालं तर ते 929 आहे आणि महाराष्ट्रातलं बाललिंग गुणोत्तर आहे तर ते 894 इतकं आहे. लिंग गुणोत्तर म्हणजे काय की 1000 पुरुषांमागे स्त्रियांची संख्या किती आहे, तर त्याच्यानुसार हे लिंग गुणोत्तर ठरवलं जातं. महाराष्ट्राचं 929 आहे आणि महाराष्ट्राचं बाललिंग गुणोत्तर आहे तर ते 894 एवढं आहे. महाराष्ट्राची साक्षरतेचा जर का विचार करायचा झाला तर ही साक्षरता जवळजवळ 82.34% एवढी आहे आणि त्याच्यामध्ये पुरुषांची साक्षरता 88.38% आहे आणि स्त्रियांची साक्षरता 75.87% आहे. ओके, जवळजवळ निम्मी लोकसंख्या स्त्रियांची आहे आणि त्याच्यामध्ये 0.75% तरी लोकसंख्या 21 ते 65 या वर्ष वयोगटातील आहे आणि ह्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी 21 ते 65 वर्ष वयोगटातील स्त्रिया आहेत. याशिवाय एका कुटुंबातील अविवाहित स्त्रीला सुद्धा या योजनेचा फायदा होणार आहे. योजनेच्या नियम आणि अटी ज्या आहेत तर आपल्या VJSeStudyच्या Telegram चॅनलवरती तुम्हाला पोस्ट केलेले आहेत, तिथं जाऊन वाचून घ्या. नक्की कोणाकोणाला योजनेचा, सरकारी जर का सेवक असेल तर तुम्हाला फायदा घेता येणार नाही, आयकर तुम्ही भरला असेल तर तुम्हाला फायदा घेता येणार नाही. याशिवाय तुम्ही याच्या अगोदर गव्हर्नमेंटच्या कोणत्या योजनेचा लाभ घेतला असेल तर तुम्हाला फायदा घेता येणार नाही. तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न 2-2.5 लाखापेक्षा कमी असायला हवं, जर का 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला योजनेचा फायदा घेता येणार नाही. ह्या काही नियम आणि अटी आहेत की ज्या तुम्हाला सर्वांना माहीत आहेत. 1 जुलै 2024 पासून महिलांच्या खात्यावरती 1500 रुपये म्हणजेच 1500 रुपये जमा केले जाणार आहेत. 31 ऑगस्टपर्यंत तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. म्हणजे बघा, दरवर्षी ही जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे तर दरवर्षी या योजनेसाठी 46,000 कोटी रुपये इतका खर्च येणार आहे. ही गोष्ट खूप भयानक आहे आणि खूप मोठा सुद्धा खर्च आहे. म्हणजेच तुम्हाला थोडक्यात थोडक्यात जर का सांगायचं झालं, इकॉनॉमीच्या भाषेत जर का सांगायचं झालं, अर्थशास्त्राच्या भाषेत, तर राज्याच्या एकूण अंदाजित महसुली अधिक भांडवली खर्चाच्या 6.8% खर्च जो आहे तर या योजनेवरती केला जातोय. म्हणजे हा खूप मोठा खर्च आहे. गेल्या वर्षीच्या महसुली खर्चाचा जर का ही पाहायचं झालं रक्कम तर ही त्या महसुली खर्चाच्या 9% एवढी रक्कम म्हणजेच ही 46,000 कोटी रुपये, हा एवढा मोठा भुर्दंड किंवा एवढा मोठा खर्च गव्हर्नमेंटला करावा लागणार आहे. 2024-25 या वर्षीसाठी जर का कृषी क्षेत्रावरचा प्रस्तावित खर्च पाहिला तर तो प्रस्तावित खर्च आहे फक्त 35,569 कोटी रुपये आणि या योजनेवरती खर्च केला जाणार आहे 46,000 कोटी रुपये. म्हणजे बघा ही तफावत किती आहे आणि याच्याचवरून तुम्हाला एक गोष्ट दिसून येईल की या योजनेचं महत्त्व किती आहे. बघा, इलेक्शन्स विधानसभेचे येत आहेत, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये हे इलेक्शन होणं किंवा नोव्हेंबर डिसेंबरमध्ये नवीन सरकार स्थापन होणं, म्हणजे हे आहे टेंटेटिव्ह डेट्स आहेत या, आणि त्या अनुषंगानं गव्हर्नमेंटने टाकलेलं खूप हे महत्त्वाचं पाऊल ठरू शकतं. याच्यामध्ये पाठीमागे त्यांनी म्हटलंय की महिलांना सक्षम करणं, ज्या महिलांच्या हाताला रोजगार नाही तर त्यांना इनडायरेक्टली मदत करण्याचा प्रयत्न जो आहे तर या योजनेच्या माध्यमातून केला जाणार आहे. तुम्हाला माहीत आहे की 2017 पासून देशात एक नवीन कर लागू करण्यात आलेला आहे. त्या कराचं नाव आहे GST, goods and service tax. हा एक अप्रत्यक्ष कर आहे आणि हा कर जो आहे तर सर्वसामान्य लोक भरत असतात. आणि महाराष्ट्र शासनानं जर का पाहायचं झालं तर शासनाच्या एकूण कर उत्पन्नापैकी जवळजवळ, मी महाराष्ट्राचं सांगतोय, 45% जे उत्पन्न आहे तर गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राला या GSTमधून मिळते. किती? 45% उत्पन्न. आणि हा कर सर्वसामान्य लोक भरतात ते तुम्हाला पाहिजे माहीतच आहे. म्हणजे पावसाळ्यात ज्या छत्र्या वापरतात तर त्या छत्र्यांवरती 12% GST लावला जातो आहे. गॅस शेगडीवरती, जी सगळ्यात जास्त गॅस शेगडीचा उपयोग आपल्या घरातील आई, बहीण, मावशी वगैरे करत असते, तर 18% गॅस शेगडीवरती कर लावला जातो आहे. आईस्क्रीमवरती कर लावला जातो आहे 18%. याशिवाय मुलीच्या वाढदिवसाचा केक खरेदी करायचा असेल तर त्या केक खरेदीवरती 18% GST लावला जातो आहे. घरात जे आपल्या ॲल्युमिनियमची पातली वापरली जातात तर त्या ॲल्युमिनियमच्या पातल्यावरती 18% GST लावला जातो आहे. म्हणजे लक्षात घ्या, सरकारच्या अंदाजाप्रमाणे येत्या वित्तीय वर्षात GSTच्या उत्पन्नामध्ये 8% वाढ होणार आहे. म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या माध्यमातून महिलांच्या खात्यांवरती 1500 रुपये टाकायचे आणि GSTच्या माध्यमातून दुसऱ्या हाताने हे पैसे वसूल करायचे. म्हणजे बघा, म्हणजे कर वसूल करायचाच नाही का, तर असं काही नाही आहे. कर तर गव्हर्नमेंटला वसूल करावाच लागणार आहे, कारण करावरती तर सर्व काही गोष्टी चालत असतात, कारण याच कराच्या माध्यमातून गव्हर्नमेंट वेगवेगळ्या योजनावरती खर्च करत असतं. आता बघा, ही झाली करांबद्दलची परिस्थिती. नुकताच नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरो म्हणजेच राष्ट्रीय गुन्हे नोंदणी विभागाचा अहवाल एक प्रसिद्ध झालेला आहे. या अहवालानुसार महाराष्ट्रातल्या गुन्ह्यांचं प्रमाण जर का पाहायचं झालं तर ते खूप भयानक आहे. विनयभंगासंबंधी गुन्हे आहेत तर त्याच्यामध्ये भारतात महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावरती आहे. महिलांवरील अत्याचारात महाराष्ट्र तिसऱ्या क्रमांकावरती आहे. एकतर्फी प्रेमातून हल्ले झाले त्याच्यावरती महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावरती आहे. बालकांवरील लैंगिक अत्याचारावरती महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावरती आहे. बलात्काराच्या गुन्ह्यात महाराष्ट्र तिसऱ्या क्रमांकावरती आहे. आणि महिलांना आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी सर्वाधिक गुन्हे जे आहेत तर ते तुम्हाला महाराष्ट्रात घडून येत असल्याचं दिसतंय. म्हणजे ही सुद्धा खूप भयानक परिस्थिती असल्याचं तुमच्या लक्षात येतंय. याशिवाय अजून एक ऑर्गनायझेशन आहे, तुम्हाला माहितीच आहे, नॅशनल सॅम्पल सर्वे ऑर्गनायझेशन. आता ह्या ऑर्गनायझेशनच्या 2022-23च्या आकडेवारीमध्ये महाराष्ट्रात असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांचं प्रमाण जे आहे तर ते आहे 29,13,965 एवढं. म्हणजे जवळजवळ महाराष्ट्रातल्या 97.5% स्त्रिया या असंघटित क्षेत्रात काम करत आहेत. आलं लक्षात? आणि त्या 97.5%पैकी 50% स्त्रियांचा रोजगार हा अत्यंत असुरक्षित आहे. 97.5%पैकी 48% महिला स्वतः मालक म्हणून काम करतायत आणि 52% महिला रोजंदारीवर काम करतात. या रोजंदारीवर काम करणाऱ्या 52% महिला ज्या आहेत तर यांचा रोजगार जो आहे तर तो अत्यंत असुरक्षित प्रकारचा आहे. आणि राहिलेल्या ज्या असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या महिला आहेत तर त्या आहेत फक्त 77,782, म्हणजेच 2.5% महिला महाराष्ट्रातल्या संघटित क्षेत्रात काम करतात.
आणि या ज्या संघटित क्षेत्रात काम करतात या महिलांचंही वास्तव काय खूप चांगलं नाही आहे. यातील 10पैकी 4 स्त्रिया या विडी उद्योगात काम करतात. आता तुम्ही म्हणणार विडी उद्योग संघटित कसं काय, तर तुम्हाला माहित असेल की विडी उद्योग आहे तर याच्यासाठी कारखाना असतो आणि व्यवस्थित त्यांचं शिफ्टिंग वगैरे असतं. त्यापैकी 10पैकी 4 स्त्रिया या विडी उद्योगात काम करत असल्याचं आपल्याला दिसून येतं. त्याच्यामुळं संघटित क्षेत्रात काम करणाऱ्या स्त्रियांची परिस्थितीसुद्धा खूप चांगली आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही. आणि ज्या 97.5% ज्या महिला आहेत तर त्या कृषी क्षेत्राबाहेर काम करणाऱ्या महिला आहेत. त्याच्यामुळं ह्या योजना तर अशा पाहिजेत, त्याच्याबद्दल नो डाऊट, कारण चांगल्या योजना नेहमीच चांगलं काम करत असतात. ही योजना सक्सेसफुल ठरेल की काय होईल हे पुढं आपल्याला पाहताच येईल, परंतु नक्की करता काय येईल बघा. अभ्यासाच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं आहे की स्त्रियांसाठी संघटित क्षेत्रात उद्योगांची संख्या वाढ करता येईल. म्हणजे जे उद्योग संघटित क्षेत्रात मोठ्या प्रमाणात स्त्रियांना सामावून घेतात तर अशा उद्योगांची वाढ करता येईल. असुरक्षित रोजगार असणाऱ्या स्त्रियांना मजबूत करता येईल. म्हणजे ज्या स्त्रियांचा रोजगार असुरक्षित आहे तर त्या स्त्रियांना सुरक्षित रोजगार देऊन त्यांना मजबूत करता येईल. शेतीत काम करणाऱ्या स्त्रियांसाठी जोडधंदा, पशुपालन, स्वस्त कर्ज पुरवठा इत्यादी गोष्टी करता येतील. ज्या क्षेत्रात स्त्रियांना रोजगाराच्या संधी आहेत ती क्षेत्र वेगानं वाढवता येतील. नव्या कायद्यांची निर्मिती करता येईल आणि ज्या माध्यमातून अदृश्य हात म्हणजे जे इनव्हिजिबल हँड आहेत तर ते मजबूत करता येईल. आणि हे फक्त कायदे करूनच नाही तर त्या कायद्यांची प्रभावी अंमलबजावणीसुद्धा झाली पाहिजे. लक्षात ठेवा, आपल्या घरात आपली आई, बहीण हे जे घरातली जी कामं करते तर याचं कधी आपण मूल्यमापन केलं आहे का किंवा याचा कधी त्यांना पगार दिला आहे का? ओके, हे आपण कधीच विचारात घेत नाही. म्हणून इनव्हिजिबल हँड जे अदृश्य हात आहेत तर ते अदृश्य हातसुद्धा मजबूत झाले पाहिजेत. नक्कीच गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना समोर आणून स्त्रियांच्या खात्यांवरती 1500 रुपये टाकण्याचा निर्णय तर चांगला घेतलेलाच आहे, परंतु महाराष्ट्रातील किती टक्के स्त्रियांची बँक अकाउंट हे ते स्वतः ऑपरेट करतात हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. आणि हे जे 1500 रुपये टाकलेले आहेत तर हे 1500 रुपये नक्की त्या स्त्रियांच्या सक्षमीकरणासाठी उपयोगात येत आहेत का याच्यावर सुद्धा लक्ष दिलं पाहिजे किंवा याची सुद्धा पाहणी गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने केली पाहिजे. तर खऱ्या अर्थानं मुख्यमंत्र्यांची बहीण जी आहे तर ती लाडकी ठरेल आणि सर्वसामान्य जनतेतल्या किंवा सर्वसामान्य पुरुषांची बहीणसुद्धा लाडकी ठरेल असं म्हणावं लागेल. हा व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एकच सांगण्याचा प्रयत्न केला आहे की ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काय आहे, जनगणना 2011मध्ये महाराष्ट्राचा डाटा काय आहे, राष्ट्रीय गुन्हे नोंदणी विभागाचा अहवाल 2022चा काय सांगतो, NSSO 2022-23 आकडेवारी काय सांगते आणि GST करांबद्दल ज्या योजना किंवा जे कर घरातून आपण पेड करतो तर त्या करांबद्दलचं मतसुद्धा मी तुम्हाला या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून एकदा सांगतो, जर का तुम्ही तुमच्या घरातील बहीण, आई या योजनेसाठी लाभदायी असतील, लाभार्थी असतील तर नक्की फॉर्म भरा, कारण गव्हर्नमेंटच्या प्रत्येक योजनेचा आपण लाभ घेतला पाहिजे, कारण त्या योजना आपल्यासाठी आहेत. ओके, या व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, याच्याबद्दल तुम्हाला काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील तर ते नक्की मला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुमचा वेगळा व्ह्यू असेल, वेगळा अप्रोच असेल, वेगळा दृष्टिकोन असेल तर तोही नक्की माझ्यापर्यंत पोहोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं असेल चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी जी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूयाच.